काशिनाथ जोहरे, छत्रपती संभाजीनगरहून कलामंच समूहासाठी सादर करीत आहे एक कविता. विषय आहे, आज सारे बदलले आहे. जुनं गेलं सारं, आता नवतीचं वार. जुनं गेलं सारं, आलं नवतीचं वार. बैलगाडी गेली, आली नवी नवी कार. बैलगाडी गेली, आली नवी नवी कार. यंत्रचक्र हे गगनी झेपावते आहे. यंत्रचक्र हे गगनी झेपावते आहे. वेगाने आज सारे बदलले आहे. वेगानेच आज बदलले आहे. आपल्या बालपणीचा गाव, आपुल्या बालपणीचा गाव, गावाचे ते फेटेवाले राव. नववारीचा तो पेहराव, खेळ जुने राहिले ना डाव. नववारीचा तो पेहराव, खेळ जुने राहिले ना डाव. वाडे गेले आता झाले बंगले आहे. ते वाडे गेले आता झाले बंगले आहे. आज सारे बदलले आहे. वेगाने आज सारे बदलले आहे. जुनं ते सोनं दिसेना काही, जुनं ते सोनं दिसेना काही, नवलाचे चित्र नवे पाही. साजबाज वाजंत्रीही नाही, होती संवाद आता प्रवाही. चंद्र पाहतो मानव प्राणी, सारे क्षेत्र तंत्रांनी आता वेढले आहे. सारे क्षेत्र तंत्रांनी आता वेढले आहे. वेगाने आज सारे बदलले आहे. जुनं गेलं सारं, आता नवतीच वार. बैलगाडी गेली, आली नवी नवी कार. यंत्रचक्र हे गगनी झेपावते आहे. वेगानेच आज सारे बदलले आहे. वेगानेच सारे आज बदलले आहे. जग सारे आले जवळ, संगणकाची क्रांती प्रबळ, विकासाचे वाजती संबळ, बलवान हे देशाचे दळ. जुने जाऊ दे काशीनाथा, अरे जुने जाऊ दे काशीनाथा, हे नवे चांगले आहे. वेगानेच आज सारे बदलले आहे. किती वेगानेच आज सारे बदलले आहे. जुनं गेलं सारं, आता नवतीचं बार. बैलगाडी गेली, आली नवी नवी कार. यंत्रचक्र हे गगनी झेपावते आहे. वेगानेच आज सारे बदलले आहे. धन्यवाद.